मस्तच थंड वारा येत आहे इकडनं, शेताकडनं. बघू शकता तुम्ही इकडून, एकदम छान वाटतंय. लाईव्हवर आलेल्यांच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आपल्या. कुठून आपला लाईव्ह बघत आहात, कमेंट करत चला सर्वजण लाईव्हवर आल्यानंतर. जे कारंजली जय जय रघुवीर समर्थ. लाईव्हवर आल्यावरती सर्वांनी कमेंट करायची आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला. कुठून आपला लाईव्ह बघत आहात तुम्ही? कधी कुणाचे नशीब पलटेल सांगता येत नाही. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ठिकाणी आता विश्वासमके देव येणे वाग्यज्ञ तोषावे. आपल्या सर्वांचं लाईव्हवरती सहर्ष स्वागत करत आहात. जे नवीन आलेले आहेत त्यांनी सर्वांनी कमेंट करायची आहे. लाईव्हवर आलेल्यांनी लवकरात लवकर कमेंट करत चला. कुठून आपला लाईव्ह बघत आहात तुम्ही? चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी हाय, लाईव्हवर स्वागत आहे. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. लाईव्हवर आल्यावर कमेंट करत चला. आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे.
तुमको हमी से चुरा लो, कहीं तुम छुपा लो, ये दिल अकेला खो न जाए, इंतजार की घड़ी, प्यार में खड़ी जो खड़ी, तेरे आंसू। प्यार करने खड़ी। तेरी खुशी गम है कहीं है खुशी। जय जय रघुवीर समर्थ. ओंकार स्वरूपा.